अगं, काय करायला लागलीस?
अहो अंजीर घेते खायला.
काय घेती
अंजीर व अंजीर कळत नाही तुम्हाला? अंजीर,
मग?
हा अंजीराचं झाड आहे ना.
मग अंजीर खात असते ती होय?
हो
कसं काय?
खात असते ती, तुम्हाला माहित नाही?
हां, आम्ही कावर नाही बाबा खाल्लं.
अहो चांगलं असतं शरीराला.
शरीराला चांगलं असतं का काय चांगलं असतं काय माहीत आपल्याला असलं.
अहो अंजीर लय गोड असतं खायला, तुम्हाला माहित नाही?
हां हां नाही.
अहो ते आत आत गेलंय झाड.
हां,
हम्म तिकडं होतं ती ती आत आत गेलंय तिकडं, काढायला येणं झालंय.
तू जाऊ नको आता आत.
अहो मला पाहिजे ती.
तुला काय बी पाहिजे असतं.
अहो पण मला गोड आवडतंय मला.
बर,
अहो तुम्ही मग जावा, मी नाही जात तर.
मी नाही जाणार बाबा असले का ह्याच्यात.
अहो कसं आहे माहिती का, ही झाड आहे ना इकडे सारखं कवा कवा यायचं, त्यापेक्षा आपण ही झाड उपडून आपल्या दारात लावा का?
हम्म, हम्म. झाड उपटून लावत असते ती.
हो नेऊया का झाड, सारखं कवा इकडे जंगलात यायचं, लय लांब माझं पाय दुखते तर.
हां, काय दुखते तर झाड उपटून न्यायचं आणि ती कुठं लावणार आहे?
हम्म हम्म आपल्या तिथे लावायचं अंगणात.
अंगणात लावती, त्याला पाणीही कोण घालणार?
हा घालते मी
हां, पण झाड उपटून
वर गच्चीवर लावते हो घर मालकिनीच्या.
गडबाजकिनीच्या गच्चीवर लावल्यावर गच्चा गच्ची येईल खाली.
नाही येत तुला सांगते, तू बिन चार खा मी चार खाते.
अगं पण हे अंजिराचं झाड लावता येत नसतं ह्याला.
अहो कसली गोड गोड अंजीर आहे त्या. अहो लय गोड आहे ती माहिती का?
ते
हाई बी पडायला लागलं बघ.
अंजीर पिकल्यानंतर ते खाल्ल्यानंतर जे बिया असते त्या त्या बिया लावते ती, झाड लावते ती वय.
अहो बया
येडं खोळं.
काय अहो घेऊया की. हम्म हिरशी मग आता कसं अंजिराचं झाड न्यायचं घरला?
अगं बाया, अंजिराचं झाड नेत नसते ती. तू काय कर, हे अंजीर घे, घरी गेल्यावर खा.
हम्म हम्म आता आज जायलाच नाही, मला काढायच नाही.
मग त्याची बिया काय आत ह्याच्या सांग बरं.
तुम्ही काय सांगू नका मला, गप घ्या ती झाड ती मुळापासून उपडा आणि घ्या आपल्या घरला.
तुझ्या बाण एवढं मोठं झाड मुळापासून उपटलं, ह्याला जे सी पी लागल.
जेसीबी आणा नाही काय बी आणा, पण ते अंजिराचं झाड घ्या. मला अंजीर पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. आपल्या इथंच घ्यायचंय, लावायचंय.
हात खोळं जायला का सारखं काय ना काय हाट करतोय.
हो मी हटकुळीच आहे. झाड तरी घ्या आणि चला आपल्या घरला घेऊन चला त्याला.
घेऊन चला ती काय
वर गच्चीवर लावा. आणि मी ताईसनी म्हणते तुम्ही वाशी चार खावा घर मालकिनीला, आणि मी वाशी चार खाती. अंजिराचं झाडच आपल्या गच्चीवर लाव्या.
झाड लावल्यावर झाड येत नसतं ग शानी.
हम्म
त्याचं मग आता सांगितलं ना तुला, अंजीर घे, त्याच्या बी बिया लावायची असते त्या कुंडीत, मग त्याचं झाड येतं.
हम्म तुम्हाला कोणी सांगितलं जर फांदी लावायची असली तर, फांदीने येत असलं तर तुम्हाला माहित तर आहे का?
फांदी जाईल वाळून, फांदी वाळून जाईल.
हा फांदी वाळून जात असते लागला तर सांगायला. किती तर झाडांच्या फांद्या येते त्या.
ती वेगळं असतं, ही वेगळं असतं.
हम्म कुठनं शिकला नॉलेज? तुम्हाला तर नॉलेज आहे का अंजिराचं? तुम्हाला अंजीर म्हणजे काय कशाला घेती म्हणताय म्हटलं त्याच्या पुढचं काय येणार आहे?
बरं, मी कवा खाल्लंच नाही का.
हम्म लय गोड लागतं अंजीर, खायचं असतं.
बरं बरं, खाऊ.
हम्म
चला नेऊ मग.
हम्म घ्या, मला काय सांगताय, घ्या कसं घ्यायचं तसं
पण न्यायचं कसं? जे सी पीवाल्याला फोन करतो थांब,
करा, नाही तर तिकडे ठेवा. पण अंजीर आपल्या दारात पाहिजे म्हणजे पाहिजे, घ्यायचंच आहे आपल्याला झाड.
त्याला फोन करतो आणि या म्हणतो. बरं
उगा पैसे घालवण्यापेक्षा आपल्याला बरं नाही तिथलं झाड उपडून नेऊन तिथं आपल्या इथं लावलेलं.
चालतंय
हम्म?
चालतंय, ठीक आहे, चल नेऊ.
हम्म.